नऊ मार्चला राजसाहेबांचा एकोणीसावा वर्धापन दिन साजरा झाला, आपण पाहिला मनसेचा, आणि त्याच्यामध्ये राजसाहेबांचं जे स्टेटमेंट होतं गंगेच्या विरुद्ध, त्यावर भरपूर जण बोलले की आता राजसाहेबांनी किंवा मनसे पक्षांनी हिंदुत्व सोडलं का, हिंदुत्वाच्या विरोधातली भूमिका राजसाहेब का घेत आहेत, ह्यावर सर्वांनी टीका केली. पण आपले Hindustani Bhau, आपल्याला माहिती आहे Hindustani Bhau, ते काय बोलले हे तुम्ही ऐकलेत का? नसेल ऐकलं तुम्ही हा व्हिडिओ पहा, मी तुम्हाला शेवटपर्यंत हे दाखवतोय आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा हे Hindustani Bhau जे बोलले ते तुम्हाला पटतंय का?
राजसाहेब ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये जे बाळा नांदगावकरांनी महाकुंभातून जे गंगाजल आणलेलं त्याच्याबद्दल काहीतरी चुकीचं बोलले. तर त्याच्यानंतर काही नेता, काही युट्यूबर त्यांच्या हिंदुत्वावर बोट दाखवायला लागले. ज्या माणसाने आयुष्यभर आतापर्यंत महाराष्ट्राशी महाराष्ट्रासाठी लढतोय, मराठी भाषेसाठी लढतोय, मराठी माणसासाठी लढतोय, हिंदुत्वासाठी लढतोय, लगेच त्याची एक चूक काय झाली, लगेच तुम्ही लोकांनी त्याच्यावर बोट दाखवायला चालू केलं. अरे कोण लढेल रे तुमच्यासाठी? स्वतःसाठी तर हर कोण लढतो. जो माणूस तुमच्यासाठी लढतो, तुमच्यासाठी आवाज उचलतो, तुमच्यासाठी दुनियेशी दुश्मनी करतो, आज त्या माणसाला तुम्ही साथ द्यायचं सोडून त्याच्यावर बोट दाखवता का रे? एक चूक झाली, लगेच त्यांच्यावर तुम्ही बोट दाखवायला चालू केलं की राजसाहेबांनी हिंदुत्व तोडलं. वा रे दुनिया वा. अशा माणसांना साथ द्या. अशी माणसं तुमच्यासाठी आवाज उठवतात. असल्या माणसांना तोडू नका, नाही तर तुमच्यासाठी आवाज उठवण्यासाठी ना दुसरे वेळ ना दहा वेळा लोक विचार करतील. असल्या माणसांना ताकद द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा. असल्या माणसांना तोडू नका रे. माणसाच्या आयुष्यामध्ये ना चुका होत असतात, लगेच त्या माणसाला जज नका करू की तो लगेच चुकीचा ठरेल, असं काय नका बोलू रे. तो माणूस तुटून जातो. मग असल्या माणसाला साथ द्या, त्याच्या पाठीशी उभे राहा. हम्म थोडं तरी ना थोडं लाज बाळगा रे. कोण आपल्यासाठी करते ना, थोडीशी लाज बाळगा आणि विचार करा की एवढ्या वर्षभर त्या माणसाने तुमच्यासाठी काय काय केलंय. एकदा विचार करा, नंतर त्या माणसाला जज करा. लगेच जज नका करू, तर तुमचा पाठिंबा नसेल तर समोरचा माणूस तुटून जातो. तोडू नका रे. असल्या माणसाच्या मागे उभे राहा. आणि सर्वांना हॅप्पी होली. जय श्रीराम.